नमस्कार, मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा येडके. कळंब तालुक्यातील मौजे लोहटा पश्चिम या ठिकाणी लक्ष्मण विठ्ठल चव्हाण व इतर ग्रामस्थ यांच्या सहाय्याने दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत आमरण उपोषण मौजे लोहटा पश्चिम, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील गा ग्रामपंचायत कार्यालयासमोर यांनी उपोषण धरले होते. ते उपोषण महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रकाशन केल्यानंतर दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाची सांगता करण्यात आली. ते पुढील वाटचालीस त्यांना विठ्ठल लक्ष्मण चव्हाण यांना लेखी पत्र संबंधित अधिकाऱ्याकडून प्राप्त झाले असल्याचे त्यांनी महाराष्ट्र न्यूजला कळविले असल्याने या महाराष्ट्र न्यूजच्या बातमीमुळे त्या उपोषणकर्त्याला न्याय मिळाला असल्याने त्याने महाराष्ट्र न्यूजचे आभार व्यक्त केले. तालुका कळंब येथील मारुती देव देवस्थान लोहटा पश्चिम येथील सरपंच ग्रामसेवक श्रीमती साळुंके एस आर यांनी ग्रामपंचायत कार्यालयाने न्यास आयुक्त धाराशिव येथे मारुती देवस देव देवस्थान ट्रस्ट रजिस्ट्री करण्यासाठी ग्रामपंचायत ग्रामसेवक सरपंच यांच्या स्वाक्षरीने नाहरकत प्रमाणपत्र दिले असल्या सं संबंधित ग्रामस्थ व लक्ष्मण विठ्ठल चव्हाण या व्यक्तीने सदरील न्यास आयुक्त कार्यालयाला दिलेले नाहरकत प्रमाणपत्राच्या विरुद्ध हरकत घेण्यास संदर्भात दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर लोहटा पश्चिम येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते.
ती बातमी महाराष्ट्र न्यूजने प्रसिद्ध केली होती. ही बातमी व्हायरल झाल्याने सदरील अधिकारी, ग्रामाधिकारी, सरपंच यांनी उपोषणधारकाला लेखी स्वरूपात ग्रामपंचायत हरकत देत असल्याचे लेखी पत्र देऊन उपोषणाची सांगता करण्यात आल्याचे श्री लक्ष्मण विठ्ठल चव्हाण यांनी महाराष्ट्र न्यूजला न्याय मिळाला आहे आम्हाला, या अनुषंगाने त्यांनी महाराष्ट्र न्यूजच्या आभार मानून उपोषण सोडत असल्याचे जाहीर केले. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.